आजची आपली रेसिपी आहे Instant Rawa Aappe. त्याच्यासाठी एक कप रवा, हा बारीक रवा आहे, अर्धा कप दही, वन थर्ड कप मटारचे दाणे, वन फोर्थ कप चिरलेला गाजर, एक कप एक छोटा कांदा चिरलेला, एक छोटी सिमला मिरची चिरलेली आणि एक हिरवी मिरची चिरलेली, मीठ, तेल आणि चटणी जी करणार आहे त्याच्यासाठी सुकं खोबरं, आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी आपण हा रवा भांड्यात काढून घेऊ. त्याच्यानंतर हे अर्धा कप दही याच्यात घालू. प्रमाणे याच्यात पाणी घालू आणि हे मिक्स करू. आणि आता हे दहा मिनिटं आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊ. आता आपण हा रवा आणि दही जे घातलेलं आहे ते आपण दहा मिनिट रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत चटणीची तयारी करू. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं घेऊ, सुकं खोबरं घेऊ, लसूण, एक हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आणि हे मिक्सरमध्ये पाणी घालून हे आपण वाटून घेऊ. चटणी आपली तयार झाली आहे. याच्यातनं मीठ घालायला विसरली होती मी, तर आत्ता मी याच्यात मीठ घातलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण सेट करून झालेलं आहे दहा मिनिट. आता आपण याच्यात सगळ्या भाज्या आणि मीठ आणि पाणी घालून घेऊ. हे थोडंसं घट्ट झा वाटतं आहे, याच्यात पाणी घालू. आता मीठ घालू, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. गाजर, मटारचे दाणे, सिमला मिरची, कांदा आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ.
थोडंसं पाणी घालावं लागेल याच्यामध्ये. एक कप पाणी जवळजवळ लागलेलं आहे याला. आप्पे पात्र आता गॅसवर ठेवलं आहे गरम करायला. हे तापलं की आपण याच्यात तेल घालू थोडं थोडं आणि हे मिश्रण हे प्रत्येक ह्याच्यामध्ये घालू. आता याच्यात आपण अर्धा चमचा सोडा घालू खायचा आणि पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण आपण आप्पे पात्रात घालू. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि एक पाच मिनटं याला शिजू देऊ.
ओके. वाव,
तर पाच मिनिट पाच मिनटं मीडियम फ्लेमवर आपण याला शिजवलं आहे. आपण आता याला पलटवून घेऊ. आता हे आपले आप्पे पलटवून झालेले आहे. आता याला आपण तीन चार मिनटं शिजवून घेऊ आणि मग काढून घेऊ खालती. चटणीसाठी आपण फोडणी तयार करतोय. त्याच्यात एक चमचा तेल घालू, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि थोडासा हिंग. आता गॅस बंद करू आणि ही फोडणी या चटणीवर घालू. आता आप आप्पे आपले झालेले आहेत. आता गॅस बंद करू आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपले गरमागरम असे आप्पे रेडी झाले आहे. मस्त असे ब्राउनिश मऊ मऊ झाले आहे ते. तुम्ही ते खाऊ शकता हिरव्या चटणीसोबत आणि सॉससोबतसुद्धा.
सी मस्त असा मऊ झाला आहे तो, आतून एकदम सॉफ्ट आणि सगळ्या भाज्या छान दिसतात आहे आणि त्याला मस्त वाफ येते. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण घरी ट्राय करा. See you in the next vlog. Bye.